शेडमध्ये टोटल असा फिरवणं चालू आहे. सकाळी बी केलं होतं आणि आता फक्त हा व्हिडिओ बनवून द्यायला तुम्हाला मी दररोज करतो, पण माझ्या शेतकरी मित्राला बी कसं काय करायचं नियोजन ते टोटल माहीत राहिलं पाहिजे, म्हणून तुमच्यासाठी हा व्हिडिओ बनवत आहे खास करून. ते बघा, खास करून माझ्या शेतकरी बांधवासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे, तुम्ही बघा. आणि अशीच तुमच्या शेडची व याची निरोगी राखा आणि असंच ध्यान द्या तुमच्या शेडवर. आणि हा बघा कोणत्या कोणत्या धुपट करा, कारण की यानं लई निरोगी राहतात शेळ्या हे बघा. मी सकाळी उठून फक्त हेच काम करतो, सकाळी आणि संध्याकाळी हा काम जरुरीच आहे. आणि हे इथं कोंबड्या, आमच्या कोंबड्याचा हे बघा, त्याच्यात बी धुपट फिरवतो. कोंबड्याच्या शेडमध्ये धुपट फिरवतो बघा, कोंबड्याचा शेड. तुम्हाला कोंबडीचा बी एक व्हिडिओ बनवून टाकणार आहे मी या दोन दिवसात, कोंबडीचा बी एक व्हिडिओ बनवून टाकतो तुम्हाला, कारण की माझ्याजवळ कोंबड्या बी येतात, शंभर दीडशे कोंबड्या आहेत आपल्याजवळ. हे बघा मित्रांनो, असं धुपट करत जा, यानं मच्छर फिचर काहीच राहत नाही. बघा मस्त धुपट होत आहे ना, बघा कसा बाजूला असा धुपट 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 झालेलं आहे. आता हा मी एका जाग्यावर ठेवणार आहे, समजे कोपऱ्याला फिरून फिरून झालं की एका जागेवर ठेवतो मस्त. हा आमचा पिल्ल्याचा शेड बघा, हा आमचा पिल्ल्याचा शेड, बारीक पिल्ल्या, हायटेक शेड बनवलेले बारीक पिल्ल्यासाठी. शक्यतो बारीक पिल्ल्यासाठी या दिवसात हाय हायटेकच शेड बनवा, कारण की हा पहिला आमचा याच्यात पिल्ले मावणं म्हणून आम्ही दुसरा हा हायटेक शेड बनवला, कारण आपल्या कमी पैशात कमी खर्चात आम्ही हायटेक शेड बनवत आहे. कारण खर्च करायचा नाही, कमी पैशात आपल्याला हायटेक शेड बनवायचं, आपले पिले तर निरोगी राहिले पाहिजे असं बनवून टाका बस. बघा आता मी एका जाग्यावर ठेवतो बस. बघा आता कसं धुपट जात आहे, असा धुपट तुम्ही करा तुमच्या शेडमध्ये, कारण की चांगलं राहील. यानं समजा रोगमुक्त होतात म्हणतात आणि मच्छर.
काय करत?